नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो शिरसगाव कांदा मार्केट. सकाळचा निलाव मित्रांनो, 26 जुलै 2025.
1428 गेले का?
मालाची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, नंबर एक गेलेला आहे. चमक आहे मालाला.
मला त्याच क्वालिटीचे आहे.
70 ते 75 साईज आहेत, डबल पत्तीमध्ये. क्वालिटी बघू शकता. दादा, भाव काय गेले आज? 1428. कुठले कांदे, कुठले? उक्कडगाव. 1428 रुपये गेले. बियाणं कोणतं म्हटले? पंचगंगा. पंचगंगाचं बियाणं आहे.
Royal king.
Royal king.
चांगले गेले.
क्वालिटी बघू शकता. बरं, कसं करायला आज?
चांगलं.
भाव कस काय गेले आज?
एक नंबर गेले म्हणजे.
एक नंबर गेले. मार्केट कसं काय मार्केट?
हायस्टच झाला आज.
मार्केट आता असं आहे, 12 13, 12 13, 11 11, 12 13.
बरं, आपले कस काय गेले?
आपले एक नंबर गेले.
नंबर एक गेले का?
पहिले अजून गेलेच नाही.
हायस्टच झाला इथं.
हायस्टच गेले. आणि ते भावपट्टी दाखवा ना, टोकन. भावपट्टी बघू शकता मित्रांनो, 1428 रुपये गेले. किती अजून माल शिल्लक?
70-80.
70-80 क्विंटल. 1428 रुपये गेलेले. क्वालिटी बघू शकता.
चांगले पण आहे.